नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याची तक्रार काल जालना पोलिसांकडून करण्यात आली होती. त्यावरून एकच खळबळ उडाली होती. यापूर्वी लॉरेन्स बिश्नोई गँगकडून त्यांच्या जीवाला धोका असल्याचा दावा करण्यात आला होता. पण आज सकाळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटील यांनी थेट धनंजय मुंडे हे आपले हत्या घडवून आणण्याचा प्रयत्न करत असल्याचा गंभीर आरोप केलाय. त्यासाठी अडीच कोटीची सुपारी दिल्याचा दावा त्यांनी केलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. धनंजय मुंडेंनी आपल्याला मारण्यासाठी मोठा कट रचल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. ज्या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं त्यांची आणि धनंजय मुंडेंची भेट झाली आहे. तर आपल्या हत्येचा कट उधळण्या अगोदरच बारा वाजता आरोपी आणि धनंजय मुंडे यांचे बोलणे झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. बीडमध्ये आरोपी आणि धनंजय मुंडे यांच्यात बैठक झाली आणि हत्येचा कट रचल्याचा आरोप त्यांनी केलाय. घातपात कर घातपात करण्याचा सामूहिक कट धनंजय मुंडेंनी केलाय. धनंजय मुंडे हे कटाचा मुख्य सूत्रधार असल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. त्यांची चौकशी करण्याची मागणी जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. तर छत्रपती संभाजीनगरजवळ एका ठिकाणी धनंजय मुंडे हे या आरोपीची वाट पाहत उभे राहिले होते. तिथे आरोपींची त्यांची भेट झाली. त्या ठिकाणी मग मुंडे यांनी आपल्याला मारण्यासाठी गोळ्या देण्यास सांगितल्याचा दावा जरांगे पाटलांनी केलाय. तर आपल्याला वाहनाला आपल्या वाहनाला दुसऱ्या वाहनांनी धडक देण्याचा योजना पण त्यांचाच होता असल्याचा दावाही त्यांनी केलाय. मुंडेंचे हे नपुसक चाळे आणि त्यांनी थेट येऊन भेटायला हवं असं आवाहन त्यांनी केलंय. त्यांनी यावेळी मुंडांवर अनेक गंभीर आरोपही केलेत. राज्यातील अनेक नेत्यांना धनंजय मुंडे यांनी त्यांच्या टोळीचा धोका असल्याचं जरांगे पाटलांनी म्हटलंय. सध्या हे प्रकरण पोलिसांकडे असल्याने त्यांच्याविषयी त्याविषयी जास्त खुलासा करू शकत नसल्याचा दावा जरांगे पाटलांनी केलाय. मंत्री पंकजा मुंडे, अंबादास आमदार सुरेश धस, बीड जिल्ह्यातील काही नेते आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा भाचा यांच्याविषयीचे कॉल रेकॉर्डिंग आपल्याकडे असल्याचा दावा जरांगे पाटलांनी केलाय. तर वंजारी समाजातील काही अधिकारी ओ एस डी यांना हाताशी धरून धनंजय मुंडे काही नेत्यांविरोधात कट रचत असल्याचा सुतोवाच जरांगे पाटलांनी केलाय. बीडमध्ये वाहनातील असना असनाखाली फोन लपवून ठेवण्यात येतो, त्यातून अनेक नेत्यांविरोधात षडयंत्र बाहेर काढण्यात येतंय असंही जरांगे पाटलांनी म्हटलंय. आणि अनेक नेत्यांच्या वाहनामध्ये असनाखाली असे फोन लपवून ठेवले जात आहे, त्यांची गुपित ऐकल्या जात आहे. काही लोकांच्या घरात कॅमेरा लपवल्याचा आरोपही त्यांनी केलाय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.